आपली हाडे, दात आणि स्नायू मजबूत ठेवायचे असतील तर शरीराला एका गोष्टीची सर्वात जास्त गरज असते, कॅल्शियम. पण प्रश्न असा आहे की आपण रोजच्या आहारातून पुरेसं कॅल्शियम घेतो का? बहुतेक लोकांना वाटतं की दूध म्हणजेच कॅल्शियम. पण सत्य हे आहे की निसर्गात असे 21 पदार्थ आहेत जे दुधा इतके किंवा त्याहून जास्त कॅल्शियम देतात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कॅल्शियम म्हणजे नेमकं काय, शरीरात त्याची भूमिका, कॅल्शियमची कमतरता झाल्याची लक्षणं आणि शेवटी 21 नैसर्गिक कॅल्शियमयुक्त सुपरफूड्स. कॅल्शियमचे शरीरातील महत्त्व. शरीरातील सुमारे 99% कॅल्शियम हाडे आणि दातांमध्ये साठलेले असते. कॅल्शियमची भूमिका: स्नायू आकुंचन प्रसारणासाठी, हृदयाचे ठोके नियमित ठेवण्यासाठी, मज्जासंस्थेचं कार्य सुरळीत ठेवण्यासाठी, रक्त गोठवण्याच्या प्रक्रियेसाठी, महिलांमध्ये मेनोपॉज नंतर हाडांचं संरक्षण, लहान मुलांच्या वाढीसाठी अत्यावश्यक. कॅल्शियम कमी झाल्याची लक्षणं वारंवार: स्नायूंना गोळे येणं, हाडे ठिसूळ होणं, दात कमकुवत होणं, सतत थकवा व अशक्तपणा, हातपाय सुन्न होणं, झोप न लागणं, केस गळणं, नखे तुटणं. कॅल्शियम वाढवणारे 21 नैसर्गिक पदार्थ. 1. दूध. एका ग्लासमध्ये सुमारे 300 मिलीग्राम कॅल्शियम. हाडे व दात मजबूत ठेवते. रात्री कोमट दूध झोप सुधारते. 2. दही. कॅल्शियम प्लस प्रोटीनचा उत्तम स्रोत. पचन सुधारते, शोषण वाढवते. दररोज एक वाटी पुरेसे. 3. तीळ. एक चमच्यात सुमारे 80 मिलीग्राम कॅल्शियम. हाडे मजबूत करतात. हिवाळ्यात विशेष फायदेशीर. 4. बदाम. हाडे, केस आणि त्वचेसाठी उपयुक्त. मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन ई न समृद्ध. भिजवून खाल्ल्यास जास्त फायदे. 5. रागी, नाचणी. 100 ग्रॅममध्ये 300 ते 350 मिलीग्राम कॅल्शियम. लहान मुले व वृद्धांसाठी उत्तम. डोसा, उपमा, भाकरी स्वरूपात वापरता येते. 6. राजगिरा. कॅल्शियम, प्रोटीन, लोहयुक्त. हाडे ठिसूळ होऊ देत नाही. 7. सोया व टोफू. शाकाहारी लोकांसाठी उत्कृष्ट पर्याय. हार्मोन संतुलनास मदत. 8. पालेभाज्या. पालक, मेथी, शेपू. व्हिटॅमिन के प्लस कॅल्शियम. शिजवून खाल्ल्यास शोषण चांगले होते. 9. मेथी दाणे. सांधे लवचिक ठेवतात. रात्री भिजवून सकाळी खावे. खजूर. ऊर्जादायी व खनिजांनी भरपूर, हाडे मजबूत करतो. 11. अंजीर.
3 अंजीर बराबर सुमारे 150 मिलीग्राम कॅल्शियम. हृदय व पचनासाठी उपयुक्त. 12. भोपळ्याच्या बिया. कॅल्शियम शोषण वाढवतात, झोप व स्नायूंसाठी चांगल्या. 13. अळशी, ओमेगा 3 प्लस कॅल्शियम, महिलांसाठी विशेष फायदेशीर. 14. ताक. पचन सुधारते, उन्हाळ्यात शरीर थंड ठेवते. 15. डाळी व कडधान्ये. मूग, मसूर, चणे अंकुरित स्वरूपात अधिक फायदेशीर. 16. मासे, सार्डिन, सॅल्मन हाडांसह खाल्ल्यास भरपूर कॅल्शियम, व्हिटॅमिन डी देखील मिळते. 17. कांद्याची पात. कोलेजन निर्मितीस मदत, केस व हाडे मजबूत. 18. मोहरीचे दाणे. सांधे लवचिक ठेवतात, रक्ताभिसरण सुधारतात. 19. ब्राऊन राईस स्लॅश तांदळाचा कोंडा. फायबर प्लस कॅल्शियम, कोलेस्टेरॉल कमी करतो. 20. शेवग्याची पाने. 100 ग्रॅममध्ये 400 मिलीग्राम कॅल्शियम. आयुर्वेदातील सुपरफूड. 21. गूळ. लोह व कॅल्शियमचा उत्तम स्रोत. तिळासोबत घेतल्यास परिणाम वाढतो. कॅल्शियम शोषण वाढवण्यासाठी टिप्स. रोज 15 ते 20 मिनिटे सकाळचा सूर्यप्रकाश, व्हिटॅमिन डी असलेले पदार्थ, नियमित चालणं, योग, सूर्यनमस्कार, जास्त चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक्स टाळा, पुरेशी झोप आणि पाणी. महत्त्वाची सूचना: हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी आहे. कोणतेही औषध किंवा सप्लिमेंट सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या. निष्कर्ष: रोज थोड्या थोड्या प्रमाणात हे 21 नैसर्गिक पदार्थ आहारात घेतले, सूर्यप्रकाश आणि व्यायाम केला तर हाडे, दात आणि स्नायू नैसर्गिकरित्या मजबूत राहतील. आरोग्यविषयक अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.